फोटोज काढत आहे सगळे बाई.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज बघा मी आता कुठे चालले आहे ते तुम्हाला दाखवेलच आणि माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आलं करू तू.
Lady boss.
चला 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 लवकर.
अरे
शूट करत होती मी. चला ओके घेते. काय म्हटलं?
कोणती कॅरी बॅग घेऊ?
दिसत आहे आज ऋतुजा, काय दिसत आहे? हिरोईन. चलो चलो चलो. तर हा बघा आमच्या नागपूरचा आहे रामझुला. या ब्रिजला रामझुला असं नाव देण्यात आलेलं आहे, कारण इथंच ना बाजूला लेफ्ट हँडला इथे मंदिर आहे राम भगवानांचं, त्याच्यामुळे ह्याला रामझुला नाव पडलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे बघा कुठे, तुम्हाला समजेलच. आम्ही चाललो आहे युनिव्हर्सिटी, म्हणजे कोमलचं काम होतं ना. तर असं बघा नेहमीच मला काही ना काही काही ना काही माझ्या मागे असतं आणि नागपूरच्या ह्या कोपऱ्यातून मला त्या कोपऱ्यात जावं लागतं आहे. तर आता आम्ही जवळपास पोचलेलोच आहे आणि इथे आम्ही आता डिस्कस करत होतो की लोकं म्हणतायत बसने का नाही जात वगैरे वगैरे. तर <laughs> गाडीने जाणं कधी पण परवडतं आपल्याला. कुठेही दुसरं अजून काही काम असेल तर आपल्याला ते पण करून घेता येतात. तर त्याच्यामुळे नाही का आम्ही तेच बोलत आहोत.
बस एका जागेला रस्ता आहे बापरे, पहिल्यांदा आली मी युनिव्हर्सिटीला.
बस इथं. तेच तर.
भयंकर.
किती दूर आहे ते ज्याचं त्यालाच माहीत आहे.
हो ना. फायनली आपण पोहोचलो. सांभाळून.
मी मी जाऊन येते, ठीक आहे.
फायनली पोचलो.
थांबतो, तू जाऊन ये, ठीक आहे. काय हवंय तुला ह्यातले डॉक्युमेंट्स वगैरे काय हवे?
डॉक्युमेंट्स तर नाही, आता काही नाही.
मग
काहीच नाही, जाऊ दे.
चल मग जाऊन ये.
हो चल, हो पकड.
चल बाय.
नाही नाही,
लागेल काय.
काही पाहिजे असेल तर घेऊन जा ना ब्लू पेन.
हो ना, हो.
आज डोळ्यात कचरा नाही गेला तेवढा.
लागलं तर येईल ना मी वापस. दे फोन देऊन दे मला.
फोन लागेल धर घे.
हो त्याच्यात. हो झालं ना. हो हे पहा
है ना, काय मार्कलिस्ट आहे का?
मार्कशीट.
किती आले?
पटकन झालं ते.
हो.
चल मग. मग
चला.
इथं मीच. तर बघा आता आम्ही घरी निघालेलोच होतो, पण तेवढ्यामध्ये आमचा अचानक प्लॅन ठरला, कारण इथून ना अगदी 2-3 मिनटाच्या अंतरावरती नाही का आमच्या इथे एक तलाव आहे. तर ते आता मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि इथे ना सगळे फिरायला येतात. तर नागपूरचं खूप फेमस ठिकाण आहे हे. तर बऱ्याच वर्षानंतर आलो आहे आम्ही इथे फिरण्यासाठी. तर इथे कसं असतं ना, जुहू चौपाटी असते की नाही मुंबईला वगैरे, तसं आहे बघा इथे. इथे नागपूरचे पुष्कळ लोकं येतात फिरण्यासाठी आणि आता कुणीच नाही, आता दुपार आहे, खूप ऊन आहे इथे.
पाणी आहे.
बापरे, जास्त अमाऊंट मध्ये इथे पाणी नाही.
तर इथे ना बघा, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट किंवा ख्रिसमस किंवा न्यू इयरला खूप मस्त अशा पार्ट्या इथे आयोजित होतात. तर त्याच्यामुळे ना खूप छान असं इथे सगळी क्राऊड असते आणि खूप छान प्रोग्रॅम्स होतात इथे. पण आम्ही खूप दूर राहायला असल्यामुळे ना आम्ही अजिबात इथे येऊ नाही शकत, कधी कधीच येतो. काय म्हटलं?
काही नाही, छान वाटत आहे.
हो, इथे सगळं बंद पण आहे, आज कुणीच नाही इथे.
फिशिंग
बसा थोडंसं, या.
मम्मी सांभाळून नाही.
ये, बसायला ये इथे थोडंसं.
मम्मी सांभाळून बघ.
मस्त आहे अंबाझरी तलाव.
अंबाझरी.
नाही, सॉरी, अंबाझरी नाही, फुटाळा तलाव आहे हा. अंबाझरी तो तिकडे तिकडे कॉलेजला गेल्यावर मग बघायला मिळेल तुला. तर इथे बघा, आमच्या मागे ना लोक इथे फिशिंग करतायत आणि ऊन खूप आहे, त्याच्यामुळे गॉगल काढू नाही वाटत आहे.
माझा एक
दिसेना झाले.
पाणी असं का बरं फ्लो होतंय, हलत का बरं आहे?
गॉगल लावूनच राहूया.
चावलं.
ते फिशिंग चालू आहे, आम्ही खाऊ नाही शकत फिश सध्या.
फिशिंग करायला तरी मजा येते.
वैभवलक्ष्मी माताची उपवास आहे ना. आणि हे तुम्हाला सांगते, नागपूरचं तलाव आहे, फुटाळा तलाव ह्याला म्हणतात.
फेमस आहे.
म्हणजे जसं मुंबईला जुहू बीच वगैरे राहते ना, तसं हे नागपूरचं आहे आमच्या. आणि आज ना बिलकुल गर्दी नाही आहे, नाही तर इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते इथे ना, काही विचारू नका, भयंकर.
काल क्रिसमस होता तर होऊ शकते असेल.
हां, बंद आहेत.
काल गर्दी असणार आहे.
काल गर्दी असणार आहे बहुतेक, ख्रिसमस होत. हाँ भैया.
डालते ही नहीं.
डालते ही नहीं आती. अच्छा, ओके. फिर मतलब बहुत टाइम बाद मिलती है क्या? अच्छा, और वो जो अंबाझरी तालाब है वहाँ पे, हाँ, बंद है वो. तर इथे बघा, ह्या लोकांची फिशिंग चालू होती आणि मी यांना विचारत होती की ताजी फिश कुठे मिळेल, कारण मार्केटमध्ये कशा शिळ्या फिश असतात आणि आम्ही तेवढी खात नाही फिश. पण म्हटलं जर कधी इकडे आलो फिरायला तर घेऊ म्हटलं फिश, नाही का. आजकाल मुलं थोडंसं खायला बघतात फ्रायवाली, तर म्हटलं ताजी ताजी घेऊन जाता येते गोड्या पाण्यातली, नाही का. तर म्हणून मी ह्यांना विचारत आहे, तर हे सांगतायत भैया की तिकडे आमच्याकडे अजून एक तलाव आहे, अंबाझरी तलाव, तर तिकडे मिळतात वाटते, तिकडे लोक विकायला असतात. तर एक छान गोष्ट मला माहीत पडली आज इथे. <laughs> काय दिसेना झालंय, ऊन आहे खूप.
फोन मध्ये काही दिसतच नाही.
फोन दे ना एक मिनिट मम्मी. फोन.
तर इथे बघा, फोटो सेशन चालू होतं. मला तसे फारसे फोटो काढायला आवडत नाही, पण मुलांच्या रिक्वेस्ट खातर आम्ही फोटो काढतोय. पण इतकं ऊन होतं ना, तोंडावर ऊन येते की अजिबात आम्हाला फोटो इथे काढता येत नव्हते, डोळे उघडतच नव्हते इथे आमचे.
मला स्क्रीन मध्ये काही दिसत नाही.
<laughs> तिला ग्रीन मध्ये काही दिसत नाही.
ऊन आहे ना, डायरेक्ट ऊन येते पा.
व्हिडिओ ऑन करून द्या, आम्ही पोज मारतो मग त्याच्यातून काढ.
व्हिडिओ ऑन केला की नाही?
केलं के.
चल हा.
हा.
चला, आता दिसतंय काही.
हा, आली आली चांगली.
नाही नाही.
तर बघा, काही रील बनवले, काही फोटोज काढले आणि आम्हाला घाई होती, तर आम्ही निघालो, कारण कोमलच्या परत कॉलेजमध्ये जायचं होतं. आधी आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये गेलेलो होतो आणि आता आम्हाला कॉलेजमध्ये जायचं आहे बघा. तर कसं आहे ना की कामानिमित्त आलो, त्याच्यामुळेच आम्हाला थोडंसं ह्याच्यामधून फिरायला मिळालं. आणि ऋतुजांना अजिबात घरी थांबायला तयार नव्हती, मी पण येणार आणि अख्खा दिवस जातो ना, तर ती एकटी थांबायला तयारच नव्हती. आणि आता बघा आली आहे कोमल, आली आहे इथे एकटीच. आम्ही बाहेर उभे होतो. कोमलच्या कॉलेजमध्ये नाही का हे चालू आहे क्रिसमसचं. हे बघा, आदल्या दिवशी ख्रिसमस होतं ना, तर त्याचं डेकोरेशन किती छान केलं आहे बघा. आणि इथं खूप छान अशी ना फुलझाडं वगैरे पण मिळतात. तर इथे आता मी व्हिडिओचा एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.